तर मंडळी, आज आम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग खाण्याची इच्छा झाली आणि खूप दिवस झाले काही बाहेरचं पण खाल्लं नव्हतं, पण कधीतरी बाहेरचं खाणं हे देखील चांगलंच असतं. सो आज माझ्या भावाने काहीतरी मागवलं आहे, आपण बघूयात त्याने काय मागवलं आहे आणि खाऊयात मस्तपैकी एन्जॉय करून. सो हे कशामधून आलं आहे? KFCमधून आलं आहे का ते? KFCमधून हे काहीतरी आलं आहे चंगना चंगना <laughs> आणि हे ह्याच्यासाठी मागवले त्याने स्पेशल. आणि हे आमच्यासाठी बर्गर आहे, ज्या मातोश्री खातायत आमच्या. आणि हे ते मोमोज आहेत आपले. सो अशा प्रकारे ह्याने काही काही गोष्टी मागवलेल्या आहेत. सो आता आम्ही खाणार आहोत मस्तपैकी. तर मंडळी, यातून आपल्याला असा बोध मिळतो की रोजच घरातलं खाल्लं असं नाही किंवा रोजच बाहेरचं खाल्लं असं पण नाही, पण कधी कधी बाहेरचं खाल्लं तर चालतं. अशा प्रकारे कधीतरी बाहेरचं खात.